तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी तुमचा स्वप्नील यूट्यूबर. मी दररोज मी दररोज आपल्यासाठी आपल्यासाठी काही नवीन कंटेंट, काही नवीन व्हिडिओज, शॉर्ट्स घेऊन येत असतो. तरी आपण जाऊ द्या, एक एकच एक एक गोष्ट दररोज नाही म्हणाव. आज काही नवीन, आज नवीन काय, जसं तर आज काही नवीन याबद्दल नवरात्री. आता आता नवरात्री महोत्सव, नवरात्री हे आपल्यासाठी खूप खूप छान सण राहतो. नवरात्रीमध्ये मुलं मुली किंवा किंवा काही गावकरी नवरात्रीमध्ये खूप एन्जॉय करतात. खूप खूप मस्त गरबा गरबा डान्स करतात आणि खूप काही एन्जॉय एन्जॉय राहतो. सो असं आहे. तुमचं तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. बघा बघा, मी मस्त मस्तपैकी झाडं लावली आहे. वा खतरनाक पैकी आहे की नाही, असे झाडं लावले आहे. तेरी यादों में मैं खोने लगा, तेरा दीवाना जब से होने लगा. Good morning Dahegaon. No depend. Thank you.